महाराष्ट्र ही संतांची, शूरवीरांची भूमी. ज्या मातीमध्ये माझा जन्म झाला त्या मातीचा गौरव मी केलाच पाहिजे. या मातीत जन्मलेल्या स्थानिक कलाकारांना माय मातीचा गौरव करण्यासाठी आदरणीय दादासाहेब यांनी गौरव मराठी मातीचा भाग एक या कार्यक्रमाचे तीस नोव्हेंबर दोन हजार नऊ रोजी लक्ष्मीबाई कन्या प्रशालेच्या तीस बाय साठच्या भव्य दिव्य रंगमंचावर पाचशे एकतीस कलाकारांनी पहाटेच्या घनश्याम सुंदरा ते शेतकरी गीत ते कृष्णलीला गीत, ठसकेबाज लावणी अशा मराठी मनाला भुरळ घालणारी बावीस गीतं या कार्यक्रमात सादर केली. हा कार्यक्रम लाखो प्रेक्षकांनी अनुभवला. पण दादासाहेब एवढ्यावर थांबणारे आपलं कलाप्रेमी मन नव्हतं. स्थानिक कलाकारांच्या आग्रहानंतर, रसिक प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादानंतर गौरव मराठी मातीचा भाग दोन अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल अकलूज या ठिकाणी आपल्या संकल्पनेतून पुन्हा एकदा सादर झाला. या कार्यक्रमामध्ये सातशे एकतीस कलाकारांच्या सहभागातून रसिक प्रेक्षकांची मने जिंकणारी गीतं सादर झाली. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे गड आला पण सिंह गेला या शौर्यगाथेला रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांचं कार्यकर्तृत्व, प्रगल्भ विचारधारा यांचा गौरव करण्यासाठी बारा जानेवारी दोन हजार सोळा रोजी गौरव मराठी मातीचा भाग तीन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. स्मृती भवनच्या बादशाही रंगमंचावर तीनशे तेहतीस विद्यार्थी कलाकारांनी हा नृत्य महोत्सव वीस गीतांच्या माध्यमातून साजरा केला. दादासाहेब, आपण सदैव कलाकार, रसिक प्रेक्षक यांचाच विचार केलात. अशा आदरणीय बाळदादा यांच्या अतुलनीय कार्याला आमचा मानाचा मुजरा.